सर्वांना सप्रेम नमस्कार. मी रत्नदीप दगडू गायकवाड, मौजे शिंगोली तरडगाव, तालुका मोहोळ येथील रहिवासी असून सीना नदी महापुरामध्ये शिंगोली तरडगावचे वित्तहानी व गावाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याचबरोबर तिरे शिंगोली तरडगाव या दोन्ही गावांना जोडणारा सीना नदीवरील जुना ब्रिज पूर्णतः खराब झाला होता सीना नदीच्या महापुरामुळे. महापुराच्या पाण्यामुळे पूर्ण खड्डे पडले होते ब्रिजवरती आणि आज तागायत तो ब्रिज मोठ्या जड वाहनाच्या वाहतुकीसाठी बंद होता आणि त्यामुळं एस टी महामंडळाला आम्ही वारंवार निवेदन देऊन, उपोषणासाठी तक्रारी अर्ज करून तरी पण एस टी महामंडळाचं एक म्हणणं होतं की खालचा सीना नदीवरील जो जुना ब्रिज आहे तो ब्रिज दुरुस्ती करा. शिंगोली एस टी स्टँडवरती, शिंगोली तरडगावच्या मध्यवर्ती ठिकाणी एस टी स्टँडवरती जो भला मोठा खड्डा पडलेला आहे तो खड्डा बुजवा, त्याच्यानंतर आम्ही एस टी चालू करू. मग आम्ही आमदार साहेबांना विनंती केली. मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार दानशूर आमदार माननीय श्री राजाभाऊ खरे साहेब व समाजसेविका ताई तृप्तीताई खरे साहेब यांच्या प्रयत्नातून मार्गदर्शनाखाली दहा लाख रुपयाचा भरीव निधी सीना नदीवरील जुना ब्रिज दुरुस्ती करण्यासाठी मंजूर करण्यात आला व त्या अनुषंगाने सीना नदीवरील जो जुना ब्रिज आहे त्याचे काम आत्ता एक दहा वीस टक्के शिल्लक राहिलेले आहे. पूर्ण काम रिलिंगचे वगैरे झालेले आहे. दोन ते तीन दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल व एस टी महामंडळाला मी कालच जाऊन गोजारी अमोल गोजारी साहेब सोलापूर जिल्ह्याचे व्यवस्थापक आहेत, त्यांना मी निवेदन दिलेलं आहे. आत्ताच आज अठ्ठावीस अठ्ठावीस तारीख, आत्ताच एक थोड्या वेळापुरती पूर्वी एस टी महामंडळाचे पथक येऊन पाहणी करून गेलं आणि आत्ताच त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवसामध्ये आपल्या गावाला तिरे आणि शिंगोली तरडगावला जी पहिली जी पूर्व पूर्वीप्रमाणे जी एस टी ब्रिज खाली यायची, गावामध्ये यायची, त्याचप्रमाणे एस टी आपण पुनश्च चालू करू म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आत्ता एक एक ते दोन तारखेपर्यंत एस टी परत चालू होईल व शिंगोली तरडगाव व तिरे व इतर परिसरातील, मग पिरटाकळी असेल, शिरापूर असेल, विरवडे असेल, दातपूर असेल, तांडा असेल, इकडं घोडके वस्ती असेल, कंदलगाव असेल, हराळवाडी असेल, कोरवली असेल, शिवणी, पाकणी, परतनं पाथरी या सर्व गावांच्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना या एस टी महामंडळाचा फायदा होईल. आणि या एस टी चालू करण्यासंदर्भामध्ये सर्वात मोठं जर योगदान मिळालं असेल तर मोहोळ तालुक्याचे आमदार साहेब राजाभाऊ खरे साहेब, आमदार साहेबांच्या पत्नी समाजसेविका आदरणीय तृप्तीताई खरे साहेब यांच्यामुळं आज ब्रिजसाठी दहा लाखाचा भरीव निधी निधी मिळाला व ब्रिजचं काम मार्गी लागलं. येत्या दोन दिवसामध्ये एस टी चालू होईल. आमदार साहेबांचे, ताई साहेबाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो व आपल्या शिंगोली, तरडगाव, तिरे व परिसरातील इतर नागरिकांना धन्यवाद व आभार देतो. आपल्याला लवकरच एस टी चालू होईल. धन्यवाद.